महसूल येथील सुभेदार रामजी आंबेडकर नगर या ठिकाणी असणाऱ्या बौद्ध विहारातील गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची अज्ञात समाज कंटकांच्या माध्यमातून तोडफोड करत विटंबना करण्यात आली होती सहा दिवस झाले तरीही आजपर्यंत समाज कंटकांवर कोणतीही कारवाई केली नाही या घटनेच्या निषेधार्थ शहरातील भडकल गेट परिसरामध्ये क्रांती सेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं न्यूज नेटवर्क नाटक रामसाहेब आंबेडकर नर या ठिकाणी भीमशक्ती बौद्ध विहारातील असणारी बौद्ध मूर्ती आदल्या संपाच कंटकाकडनं ओढण्यात आली विटंबना करण्यात या ठिकाणून आम्हाला तीन तारखेला सकाळी ही माहिती कळाली आम्ही सर्व आंबेडकरी चळवीचे कार्यकर्ते नेते त्या ठिकाणी पोहोचलो परंतु पोलीस प्रशासनाच्या विनंतीवरून आम्ही शहरभर शांततेचं आव्हानही केलं पोलिसांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही दोन तीन दिवसामध्ये आरोपी अटक करू तुम्ही तो तोपर्यंत शहरामध्ये शांततेचं आव्हान करा आणि आम्हाला सहकार्य करा आम्ही नेहमीच आंबेडकरी चळवळीची भूमिका राहिलेली आहे की आम्ही प्रशासनाला सहकार्य करतो पण प्रशासन आम्हाला येण्यात काढलं काय असं आम्हाला या ठिकाणी दिसून येतं आहे आज सहा सहा दिवस होऊन सुद्धा आमच्या भावनेच्याशी यांचा खेळ चालू आहे आमच्या भावनेचा या ठिकाणी कुठेही विचार करत नाही त्यामुळे आज या ठिकाणी क्रांती संघटनेच्या वतीने आणि समस्त आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने नेत्यांच्या वतीने सदरील घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत कारण ही वसाहत दोन तारखेला सुरेंद रामजी आंबेडकर नगर या ठिकाणी थोडं भीमशक्ती बौद्ध विहारातील असणारी बौद्ध मूर्ती आदल्या संपाच कंटकाकडनं ओढण्यात आली विटंबना करण्यात आली या ठिकाणून आम्हाला तीन तारखेला सकाळी ही माहिती कळाली आम्ही सर्व आंबेडकरी चळवीचे कार्यकर्ते नेते त्या ठिकाणी पोहोचलो परंतु पोलीस प्रशासनाच्या विनंतीवरून आम्ही शहरभर शांततेचं आव्हानही केलं पोलिसांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही दोन तीन दिवसामध्ये आरोपी अटक करू तुम्ही तोपर्यंत शहरामध्ये शांततेचं आवाहन करा आणि आम्हाला सहकार्य करा आम्ही नेहमीच आंबेडकरी चळवळीची भूमिका राहिलेली आहे की आम्ही प्रशासनाला सहकार्य करतो पण प्रशासन आम्हाला येण्यात काढलं काय असं आम्हाला या ठिकाणी दिसून येतं आज सहा सात दिवस होऊन सुद्धा आमच्या भावनेच्याशी यांचा खेळ चालू आहे आमच्या भावनेचा या ठिकाणी कुठेही विचार करत नाही त्यामुळे आज या ठिकाणी क्रांती संघटनेच्या वतीने आणि समस्त आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने नेत्यांच्या वतीने सदरील घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत कारण ही वसाहत